तर येथे विधानसभा निवडणुकीत मनसेनं स्वबळाचा नारा दिलाय. त्यानुसार मनसेच्या संभाव्य उमेदवारांच्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. संभाव्य उमेदवारांना आपल्या मतदारसंघात कामाला लागण्याच्या सूचनाही केल्या गेल्या आहेत. 225 ते 250 जागांवर मनसे उमेदवार उभे करणार आहेत आणि यापैकी मुंबईतील शिवडीतून बाळा नांदगावकर, वरळीतून संदीप देशपांडे, माहीममधून नितीन सरदेसाई, जोगेश्वरीमधून शालिनी ठाकरे यांच्या नावांची आता चर्चा सुरू झाली आहे. तर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून मनसेचे एकमेव विद्यमान आमदार राजू पाटील यांचं नाव आघाडीवर आहे. पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघात साईनाथ बाबर यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. तर मुंबईतील शिवडीतून बाळा नांदगावकर यांचं नाव समोर येतोय. मनसेचं संभाव्य उमेदवार आपण पाहतोय. वरळीतून संदीप देशपांडे, माहीममधून नितीन सरदेसाई यांची नावं पुढे येत आहेत. जोगेश्वरीतून शालिनी ठाकरे, हडपसरमधून साईनाथ बाबर यांचं नाव समोर येतोय. तर कल्याण ग्रामीणमधून एकमेव विद्यमान आमदार राजू पाटील यांचं विधानसभेसाठी मनसेकडून नाव समोर येत आहे.
Zee 24 Taas.